यशाच्या शिखरावर विराजित होत असताना अपयशाच्या मार्गावरून प्रवास करणं अत्यंत गरजेचं असतं आणि हीच झाली गरज या थोरामोठ्यांच्या माध्यमातून. सर्वात प्रथम शाळेतल्या बास्केटबॉल टीममधून काढून टाकल्यानंतर त्याने घरी जाऊन स्वतःला एका खोलीत बंद केले आणि तो खूप रडला आणि त्याच्यातूनच निष्पन्न झालं मायकल जॉर्डन याचं यश, जो बास्केटबॉल जगातील सर्वात मोठा सुपरस्टार होता. चार वर्षाचा होईपर्यंत त्याला बोलताही येत नव्हतं, त्याला काहीच नीट जमत नाही असं त्याच्या शिक्षकाचं म्हणणं होतं. आणि सरते शेवटी यशाचं शिखर पादाक्रांत केलं अल्बर्ट आईन्स्टाईननं, जो नोबेल पारितोषिक विजेता आणि एक जगप्रसिद्ध वैज्ञानिक आहे. दूरदर्शनसाठी बातमी निवेदक म्हणून ती योग्य नाही असं सांगून तिला कामावरून कमी करण्यात आलं होतं आणि तिनेच स्वतःची यशोगाथा लिहिली, ते म्हणजे ओप्रा विन्फ्रे. अर्थातच अमेरिकेतील सर्वात प्रसिद्ध टॉक शोची निवेदिका आणि जगातील सर्वात प्रभावशाली महिलांपैकी एक. कल्पनाशक्तीचा अभाव आणि नवीन संकल्पना शोधता येत नाही म्हणून त्याला एका वृत्तपत्राने कामावरून अगदी काढून टाकलं होतं आणि त्याच्यातूनच यशोगाथा लिहून वॉल्ट डिस्नेने मिकी माऊसची निर्मिती केली. लहानपणी झालेल्या एका आजारामुळे त्याची योग्य वाढ होत नव्हती. कमी उंची आणि किरकोळ शरीरयष्टीमुळे त्याला वयाच्या अकराव्या वर्षी टीममधून काढून टाकण्यात आलं. पण यशाचं शिखर पादाक्रांत करत तुमच्याच आवडीचा लायोनेल मेस्सी एक जगप्रसिद्ध फुटबॉलपटू झाला. तुम्हाला माहितीच असेल की अजून एक यशोगाथा म्हणजे वयाच्या तिसाव्या वर्षी त्याला त्यानेच सुरू केलेल्या कंपनीमधून अपमानास्पदरित्या काढून टाकण्यात आलं होतं. आजच्या दिवसावर स्वार व्हा असं सांगणाऱ्या स्टीव्ह जॉब्सची ॲपल कंपनीची सहनिर्माता म्हणून यशोगाथा सर्वांनाच अभिप्रेत असेल. त्याच्या शिक्षकाने सांगितलं होतं की डम हेडेड फेलोला काहीही शिकण्याची अक्कल तुला नाही. एक हजार त्र्याण्णव पेटंटेड शोध लावणारे थॉमस अल्वा एडिसन विजेच्या दिव्याचा महत्त्वाचा शोध लावताना दहा हजाराहून अधिक अपयशांवर स्वार झाले. एका प्रथितयश म्युझिक कंपनीनं त्याला सांगितलं होतं की या तुम्हाला क्षेत्रात बिलकुल भविष्य नाही आहे, त्यामुळे दुसरं काहीतरी तुम्ही शोधा. आणि त्याच टीमनं the Beatles या माध्यमातून जगाच्या इतिहासातील सर्वात यशस्वी अशी म्युझिक बँड पथक निर्माण केलं. त्याचं पहिलं पुस्तक तब्बल सत्तावीस प्रकाशकांनी अगदी नाकारलं होतं, पण सरते शेवटी यशाच्या शिखरावर विराजित होत डॉक्टर सेऊस एक जगप्रसिद्ध बालसाहित्यकार झाले.
त्याच्या व्यवसायात तो अपयशी ठरला होता आणि राजकारणात सलग आठ वेळा निवडणूक हरला होता. तेहतीस वर्षानंतर ज्या माणसाला सोळावा राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडण्यात आलं ते फाळणी टाळणारे महापुरुष अब्राहम लिंकन अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष अर्थात राष्ट्रपती म्हणून ओळखले गेले. The journey of success comes from failures. अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. जर अपयशी झाला नसाल तर तुम्ही कधीच नवीन काही करण्याचा प्रयत्न केला नाही असं त्याला अर्थ होतो. यशस्वी भव. Failure is not the opposite of success. Practically it is the part of success.
मित्रांनो, माझं नाव आहे सलील सुधाकर चौधरी. मला खात्री आहे या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच नवीन काहीतरी शिकायला मिळालं असेल. यूट्यूबमध्ये आम्हाला अवश्य लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये किंवा ईमेलमध्ये मिळवू शकता. नेटबेटचा यूट्यूब चॅनल पाहत राहा आणि नवीन काहीतरी शिकत राहा. मातृभाषेतून शिकूया, प्रगती करूया. All the best.